नमस्कार मंडळी, खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात ही वसुबारस गोत्सव द्वादशीपासून होते. भारतीय संस्कृतीमध्ये गाईला फार महत्त्व आहे. गाईला माताही म्हटलं जातं. ती सात्विक असल्याने सर्वांनी गायीचे पूजन पूजनद्वारा तिच्या सात्विक गुणाचा स्वीकार करायला हवा. सद्गुण म्हणजे आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्याला दुधाने समाजाला पुष्ट करणाऱ्या, आपल्या अथंग प्राथंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारा खत देऊन पौष्टिक तत्व असणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या गो गोमातेचे वसुबारस म्हणजे गोद्वादशी पूजन केले जाते. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूजन भाव देऊन तिच्या पूजन करून त्या ठिकाणी ती व्यक्ती तो पूजन करतो. द दीप दीप उत्सवाची सुरुवात करायला हवी. कोणत्याही व्रत, कोणतेही पूजा तेव्हा पूर्ण होते असं म्हटलं तेव्हा आपण विधिवत पूजा मांडणी करून मंत्र स्तोत्र साहित्य देवी देवतेंचे पूजन करून नैवेद्य दाखवून त्या देवी देवतेंची आरती करून आणि त्यानंतर एक कथा ऐकून. नमस्कार सर्वांना. आता आपण या व्हिडिओला सुरुवात कशावरून, यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आलेले आहे. रमा एकादशी गोत्सव द्वादशी म्हणजे वसुबारस. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने घरच्या घरी गोत्सव म्हणजे का गाय वासराची पूजा कशी करायची आहे, गाय वासराची पूजा करायचा मुहूर्त काय आहे, या दिवशी गायीची उपासना उपास असतो असं म्हटलं जातं. मग गाईला नैवेद्य काय दाखवायचा? सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोणतीही पूजा तेव्हा पूर्ण होती जेव्हा आपण त्या देवीची आरती करून करून गोमातेची आरतीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या दिवशी दोन प्रकारचे धान्य असतात. वसुबारस या दिवशी उपवास सोडण्यासाठी स्पेशल दोन प्रकारचे पदार्थ बनविले जातात आणि ते पदार्थ खाऊनच हा उपवास सोडला जातो. ज्यांना बाराही महिन्याचे एकादशी व्रत आहे त्यांनी वसुबारस हा उपवास कसा करावा, त्यांनी एकादशीचा उपवास कसा व कधी सोडावा. बरोबर ज्यांना बाराही महिने एकादशीचे उपवास नसतात, मग त्यांनी वसुबारसचा उपवास कधी करावा, तो कसा सोडावा, अशी सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरी गाय वासरू असेल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही गायीचा गोठा असेल असेल तर तिथे जाऊन प्रत्यक्ष गाई वासरांची पूजा कशी करायची हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण देवपूजनाने करतो, त्यामुळे घरामध्ये जिथे कुठे तुम्ही गो द्वादशी पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर फरशी फरशीवर एक स्वस्तिक काढून घ्यायचं. त्यानंतर एका एखादा चौरंग पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आणि सुरुवातीला दिवा लावायचा आणि एक तेलाचा दिवा लावायचा आणि एक तुपाचा दिवा, दोन्ही दिव्यात अक्षदाचे आसन द्यायचे आहे. दीप प्रज्वलित झाल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे फूल असेल तर ते अर्पण करायचे आहे. दिव्याला नमस्कार करून अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. वसुबारस पूजेसाठी तुम्हाला गणपतीची मूर्ती आपल्याला देवघरातील ठेवायच्या आणि त्यात अक्षदा आणि गाय वास गाय वासराची मूर्ती लागणार आहे.
घ्यायचे, त्यामध्ये थोडेसे अक्षदा बाळकृष्णाची मूर्तीवरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पांची मूर्ती सुरुवात आपण गणेश पूजनाने घेऊन शकता.
कोणत्याही पूजेची तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारी करतो, त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला बाप्पाची मूर्ती नाही, त्यामुळे मी सुपारी घेतली आहे.
माझ्याकडे गणपती.
त्याची आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. पहिले तर आपण गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे सुपारीला पाण्याने अभिषेक करायचा आहे अकरा वेळा आणि परत अकरा वेळा दुधाने अभिषेक करायचा आहे अकरा वेळा आणि परत अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाचा अभिषेक करताना तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा ओम गण गणपते नम गणपते नम हा मंत्र म्हणून आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर दोन विड्याचे पाने घ्यायची आहेत, त्याच्यावर अक्षदा वाहून घ्यायच्या आहे. त्याच्यावर आपल्याला परत सुपारी ठेवायची आहे, तिला हळदी कुंकू वाहून फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कृष्णदेवतेची अभिषेक करायचा आहे. कृष्णदेवताचा अभिषेक करताना आपण कृष्णदेवतेचा अभिषेक करणार आहोत तर अकरा वेळा साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे, परत अकरा वेळा दुधाने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने आणि अभिषेक केला तरी चालू शकतो. परत अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणायचा, हा मंत्र म्हणायचा, अभिषेक करायचा आहे. या दिवशी ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी फराळ फराळाचे पदार्थ सोडून इतर काही धान्य किंवा अन्नधान्य खायचं. अन्नधान्य खाण्याचा प्रश्न येत नाही. आणि ज्यांना वसुबारसचा उपवास आहे त्यांनी त्यांनी ज्यांना या दिवशी एकादशीचा उपवास उपवास नाही आणि वसुबारसचा उपवास नाही अशा अशासुद्धा हे दोन प्रकारचे धान्य या दिवशी खायचे नसतात. पहिले धान्य म्हणजे गहू. गव्हापासून बनवलेली पोळी किंवा अजून काही पदार्थ ते खायचे नसतात आणि मूग डाळ डाळीपासून बनवलेले पदार्थ खायचे नसतात. बाळकृष्णाच्या या यांच्या मूर्तीवर अभिषेक झाल्या की ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती शेजारी दोन विड्याची पाने ठेवायची आहे. त्यावर थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत. त्यावर भगवान बाळकृष्ण यांची मूर्ती ठेवायची आहे. त्यांना क आधी आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे गाई वासराचे दोन मूर्त्या असतील, म्हणजे की एक चांदीची आणि एक पितळेची देवघरामध्ये तुम्ही मूर्ती ठेवत असाल ती, आणि दुसरी अशी मोठी तुमच्याकडे असेल तर छोटी जी देवघरामध्ये आहे ती मूर्ती ती असेल तर काय करायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी परत दोन विड्याची पाने ठेवायची आणि ती ती मूर्ती तर ठेवून घ्यायची. गाय वासराची मूर्ती थोड्या मूर्तीवर थोड्या अक्षदा घ्यायच्या, त्यावर मूर्ती ठेवायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणता म्हणता गायवासराच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे दोन मूर्त्या असतील तर सुरुवातीला देवघरातील जी मूर्ती आहे त्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा. ती मूर्ती परत जागेवर ठेवून द्यायची. गाई गाईची मूर्ती पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर जी मागची मोठी गाय वासराची मूर्ती आहे ती तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावर सुद्धा अभिषेक करून करू शकता. किंवा मोठी मूर्ती तुम्ही एखाद्या एखादे फूल घेऊन त्यावर पाणी अर्पण केले, त्यानंतर दूध अर्पण केले, परत स्वच्छ पाण्याने स्वच्छ पाणी अर्पण केले आणि ती मूर्ती पुसून घेऊन त्या मूर्तीची पूजा केली तरीसुद्धा आणि तरीसुद्धा गणपती बाप्पांना व गोमातेचा दाखवून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गोद्वादशी दिवशी म्हणजे वसुबारस दिवशी गाईला गुळाचा नैवेद्य दाखवायला महत्त्व आहे. या दिवशी गाईचा उपवास असं म्हटलं जातं, त्यामुळे कोणत्याही अन्नधान्याचा गाईला नैवेद्य दाखवत जात नाही, म्हणून आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही साखर, दूध, साखर किंवा फळाचा पण नैवेद्य दाखवू शकता, पण गुळाचा नैवेद्याला या दिवशी मान आहे. आता बऱ्याच भागानुसार ही पद्धत बदलते, तरीसुद्धा बऱ्याच ठिकाणी गाईला या दिवशी पुरण पूर्णावरणाचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो आणि बऱ्याच ठिकाणी या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंगाची भाजीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडं कशी पद्धत असेल तशी तुम्ही नैवेद्य दाखवला तरी चालेल. तुमच्याकडं जशी पद्धत आहे तसा वसुबारसची पूजा घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला करायची करायची आहे. तर सकाळी आपल्याला देवपूजा झाली की लगेच आपण गाई वासराच्या अशा प्रकारे पूजा करून घेतली तरीसुद्धा चालेल, किंवा सकाळी शक्य नाही झाले तरी दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. किंवा बऱ्याचदा बऱ्याच भागामध्ये सकाळी गाय वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. सायंकाळी गाय वासराची पूजा केली आणि त्यानंतर वसुबारसचा उपवास सोडला जातो. वसुबारसचा उपवास सोडण्यासाठी या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंग्याची भाजी बनवली जाते आणि हे दोन पदार्थ खाऊनच या दिवशी उपवास सोडला जातो. गायीच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवून झाल्यानंतर त्यावर गायीची मूर्ती ठेवायची. गाईला हळद कुंकू अक्षदा पण अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करून घ्यायचे. अशा प्रकारे अशी आपण अतिशय सोप्या पद्धतीने गाई वासराची पूजा केली आहे. आणि शेवट गोमातेचे म्हणजे कामधेनूची आरती करून गोस्तत्व द्वादशी कथा वाचायची आहे किंवा ती ती ऐकायची आहे. आणि या दिवशी आपल्याला दुधाने दुधाचे कोणते पदार्थ खायचे नाहीत. I hope vasubaras या सणाबद्दल तुम्हाला सर्व माहिती मिळाली असेल. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता आपण अतिशय सोप्या पद्धतीने पूजा केलेली आहे. अशीच पूजा तुम्ही तुमच्या घरीसुद्धा करा. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.